सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. शेवगाव पाथर्डी 222 विधानसभा मतदारसंघातील कर्मचाऱ्यांचे शेवटचे प्रशिक्षण पूर्ण झाले. मतदान करण्यासाठी मतदान करून घेण्यासाठी जिल्हाधिकारी ahmednagar, जिल्हा निवडणूक अधिकारी ahmednagar यांच्यातर्फे जे निवडणुकीसाठी पथक आणि कर्मचारी नेमण्यात आले आहेत त्यांचे प्रशिक्षण त्रिमूर्ती विद्यालय शेवगाव येथे 12 व 13 नोव्हेंबर रोजी सलग 2 दिवस प्रत्येक दिवशी 2 सत्र अशाप्रमाणे 4 सत्रामध्ये प्रशिक्षण संपन्न झाले. यामध्ये control unit, ballot unit, EVM machine हाताळणे, सील बंद करणे, मापपोल घेणे याबद्दल संपूर्ण प्रशिक्षण देण्यात आले.
222 शेवगाव विधानसभा मतदारसंघासाठी दिनांक 20/11/2024 रोजी मतदान होणार आहे. हे मतदान करण्यासाठी, मतदान करवून घेण्यासाठी जिल्हाधिकारी ahmednagar आणि जिल्हा निवडणूक अधिकारी ahmednagar यांच्यातर्फे जे निवडणुकीसाठी जी पथकं नेमण्यात आलेली आहे, जे कर्मचारी नेमण्यात आलेले आहेत, यांचं प्रशिक्षण त्रिमूर्ती विद्यालयामध्ये काल आणि आज अशा 2 दिवस, प्रत्येक दिवशी 2 सत्र अशाप्रमाणे 4 सत्रांमध्ये आपण प्रशिक्षण आज पूर्ण केलेलं आहे. याच ठिकाणी आपण त्यांना मशीनवरचं हँड्स ऑन ट्रेनिंग देखील दिलेलं आहे आणि जे कर्मचारी आहेत ज्यांना मतदान करायचं आहे यांचं देखील पोस्टल बॅलेटचं मतदान देखील आपण याच ठिकाणी केलेलं आहे आणि जास्तीत जास्त मतदान लोकांनी करावं म्हणून आपण आवाहन केलेलं आहे. आपल्या स्वीपच्या टीम आहेत ज्या जनजागृतीचं EVM बाबत असेल किंवा मतदानाबद्दलचे असेल असे जनजागृतीचे काम हे गेल्या पूर्ण महिनाभर करत आहेत. आणि मला एक आशा आहे की शेवगाव 222 विधानसभा मतदारसंघामध्ये 75% पेक्षा जास्त मतदान या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होईल.
विकासाच्या दृष्टीने आपल्या ग्रामीण भागात कोण लक्ष देतो, विकासाचे कामे करतो हे पाहून त्यांच्या मागे उभा राहिले पाहिजे. निवडणूक आली की समोरील उमेदवारांना जातपात आठवते, विरोधक गावात येतील, चुकीचे आश्वासने देतील, त्यांच्या भावनिक बोलण्याला बळी पडू नका. आपल्याला विकासाच्या बाजूने जायचे आहे. लोकनेत्या पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून व महायुतीच्या सरकारच्या काळात आमदार मोनिका राजळे यांनी मोठ्या प्रमाणात भरीव विकासाची कामे केली आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना मंत्री करण्यासाठी मोनिका राजळे यांना मोठ्या मताधिक्याने टाकळी मानूर व भालगाव गटातून निवडून द्यावे असे आवाहन भाजपचे युवा नेते धनंजय बडे यांनी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी महाराष्ट्राचे योगदान हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यासाठी राज्यात महायुतीचे सरकार येणे गरजेचे असून यासाठी जनतेची साथ आम्हाला निश्चित मिळेल असा विश्वास भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी व्यक्त केला. महाराष्ट्राच्या प्रगतीबरोबरच शिर्डी नगरीच्या विकासाला पुढे घेऊन जाण्यासाठी महायुतीचे उमेदवार नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना पाठबळ देण्याचे आवाहनही त्यांनी केले. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या मिशन 75 या संकल्पनेतून येत्या 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये 75% अधिक मतदान करणाऱ्या गाव, शहर, उद्योग, कंपन्या, महाविद्यालयाचे युवक मतदार तसेच हाऊसिंग सोसायटी यांच्यासाठी लोकशाहीचे शिल्पकार पुरस्कार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने प्रदान केले जाणार आहे. श्री साईबाबा श्री साई मंदिर व परिसरात फुले विक्री करण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने परवानगी दिली आहे. त्यामुळे फुल उत्पादक शेतकरी व विक्रेत्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. साईबाबा विश्वस्त व्यवस्थापन समितीकडून 2023 मध्ये याबाबत दाखल करण्यात आलेल्या ठरावाबाबत तसेच तालुक्यातील फुल उत्पादक शेतकऱ्याने दाखल केलेल्या याचिकेवर झालेल्या सुनावणीवेळी न्यायालयाने हा निर्णय दिला. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्रामध्ये ठाकरे गडाख ही घराणेशाहीची उदाहरणे नसून आमची वडिलोपार्जित संपत्ती आहे. आम्ही खोके मोजणारे नसून मर्दानी डोके मोजणारे आहोत. अपक्ष आमदार म्हणून संधी असताना प्रतिकूल परिस्थितीतही आमची खंबीर पाठराखण करणाऱ्या आमदार शंकरराव गडाख यांना आयुष्यात कधीतरी अंतर देणार नाही, अशी ग्वाही माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी दिली. आघाडी सरकार आले तर गडाख यांना महत्त्वाचे खाते देऊन मंत्री करण्यात येईल अशी घोषणाही त्यांनी केली. महाविकास आघाडीचे नेवासा मतदारसंघातील उमेदवार आमदार शंकरराव गडाख यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत ठाकरे बोलत होते. ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. निळवंडेच्या प्रश्नावरून केवळ आमची बदनामी केली गेली, परंतु 4-4 वेळा मुख्यमंत्री पदावरून राहिलेल्या शरद पवारांना हा प्रश्न सोडवता का आला नाही, त्याचे आधी कधीतरी उत्तर दिले पाहिजे, असे थेट आव्हान देतानाच निळवंडेचे पाणी आणण्याचा दिलेला शब्द मी पूर्ण करून आम्ही जे बोलतो तेच करतो हे दाखवून दिले, असे प्रतिपादन महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. केलवड येथे महायुतीच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत मंत्री विखे पाटील यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले.
ऊसाच्या FRP मध्ये दिवसेंदिवस वाढ झालेली असून त्या प्रमाणात साखरेच्या किमतीत वाढ झालेली नाही. त्यामुळे केंद्र सरकारने साखरेच्या किमान विक्री दरात 4200 ते 4500 रुपये घ्यावरती आणि इथेनॉलच्या दरातही भरीव वाढ करावी. त्याचबरोबर शासनाने रॉ शुगर निर्यातीला परवानगी देणे गरजेचे असल्याचे मत अशोकचे उपाध्यक्ष हिमंतराव धुमाळ यांनी व्यक्त केले. श्रीरामपूर तालुक्यातील कामधेनू असलेला व अशोक उद्योग समूहाचे सूत्रधार माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या आधिपत्याखालील अशोक सहकारी साखर कारखान्याचा सन 2024-25 या 68व्या ऊस गळीत हंगामाचा विधिवत पूजनाने शुभारंभ करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. पश्चिमेचे पाणी पूर्वेकडे वळवण्याची योजना साकारण्याचे काम येड्या बागड्यांचे नाही, त्यासाठी मोठा निधी लागतो. केंद्रात नरेंद्र मोदी यांचे सरकार आहे. पुढील 4.5 वर्ष तेच पंतप्रधान राहणार आहे. त्यांच्या विचारांचे सरकार महाराष्ट्रात आल्यास निधी मिळू शकतो, याचा फायदा आपण घेतला पाहिजे, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. महाविकास आघाडीच्या सुरुवातीच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात मंत्रिपदाच्या माध्यमातून व त्यानंतर 2.5 वर्षात आमदारकीच्या माध्यमातून राहुरी मतदारसंघात रस्ते, पाणी व विजेच्या प्रश्नांसह विविध कामे जनतेचा सेवक म्हणून प्राधान्याने केले. आता महाविकास आघाडीचे सरकार पुन्हा येणार असल्याने विकासाची गती वाढेल असा विश्वास राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केला. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे जन आशीर्वाद यात्रेदरम्यान झालेल्या संवादात ते बोलत होते. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.